एका महिलेला कॅन्सरमुळे खूप त्रास होत होता. या आजाराचा तिच्या डोळ्यांवर घातक परिणाम झाला आणि तिची दृष्टी कायमची जाण्याचा धोका निर्माण झाला. अशा पीडित शाइस्ता परवीन नामक महिलेला हरिना फाउंडेशनच्या सहकार्याने नवी दृष्टी मिळाली आहे. डॉक्टरांच्या मते, जर डोळ्याची शस्त्रक्रिया ताबडतोब केली गेली नाही तर तिला तिचा डोळा गमवावा लागेल आणि ती कधीही पाहू शकणार नाही. असं जेव्हा डॉक्टर रोहित मुंद्रा आणि डॉक्टर श्याम गावंडे यांनी जेव्हा पेचप्रसंग निर्माण केला, तेव्हा पीडितेच्या ओळखीच्या मोहम्मद झाकीरने हरिना फाउंडेशनकडे संपर्क केला. हरिना अंतर्गत कैलासवासी मधुसूदनजी जाजोदिया नेत्र प्रत्यारोपण समितीमार्फत त्यांच्या देणगीदारांच्या मदतीने आर्थिक गरज पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं असता महिलेच्या डोळ्याची शस्त्रक्रिया लगेच करण्यात आली आणि तिला नवी दृष्टी मिळाली आहे व शस्त्रक्रियेनंतर शाइस्ता परवीनचे आनंद अश्रू थांबत नव्हते. माझ्यासाठी हा एक दैवी चमत्कार आहे. मी आयुष्यभर महाराष्ट्र सरकार, हरिना फाउंडेशन, आलेख खंडेलवाल, हजरत बाबा ताजुद्दीन रोगी सेवा संस्था आणि इतर सहकाऱ्यांची आभारी आहे, असे भावोद्गार तिने व्यक्त केले आहेत. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर श्याम गावंडे, मुख्यमंत्री सहायता निधी कक्षप्रमुख AMRAVATI, हरिना कार्याध्यक्ष चंद्रकांत पोपट, उपाध्यक्ष रामप्रकाश गिल्डा, नेत्रदान समन्वयक शरद कासट, कवारीलाल ओस्तवाल, तसेच doctor Oji Mundada, doctor Shubhangi Mundada, doctor Apurva Mundada, doctor Firoz, plastic surgeon Wardha, Hazrat Baba Tajuddin रुग्णसेवा संस्था सुलताना परवीन, नियाज अहमद मंसुरी, विजयकांतजी चौरेकर, मोहम्मद कामिल, गीताई हॉस्पिटलचे मोहम्मद परवेज आदींचे या कार्यात मोलाचे प्रयत्न होते. Bureau report, RCN news.